पोळी तयार करताना कधी आपण कणकेमध्ये मैदा मिक्स करतो तर कधी आपण रवा मिक्स करतो, कारण आपली पोळी मध्येच फुटते, त्यामुळे आपल्याला ही गोष्ट मिक्स करावी लागते. आज आपण ह्या पोळीमध्ये अशी एक गोष्ट मिक्स केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला रवा आणि मैदा घालायची सुद्धा गरज लागणार नाही. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पुरणपोळी तयार करण्यासाठी पहिल्यांदा इथं आपण कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी इथं एका परातीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, चवीनुसार आपण मीठही घालून घेणार आहे. पीठ इथं आपण चाळून घेत आहे. पीठ इथं मी 9 ते 10 पोळ्या बनवणार आहे, तेवढंच पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची. साखरेमुळे कणकेला एक चिकटपणा येतो आणि पोळी भाजल्यानंतर तिला एक छान असा कलर येतो, म्हणून इथं मी पोळीचं कणिक मळताना साखर घालून घेत असते. कणिक आपल्याला एकदम पोळीसाठी घट्ट अशी मळून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला हाताने घट्ट मळता येईल ना तेवढी कणिक घट्ट मळून घ्यायची. आणि कधीही पाण्यामध्ये हळद घातल्यामुळे पोळीला एकसारखा कलर येतो, त्यामुळे मी इथं हळद पाण्यामध्येच घालून घेते. महत्त्वाची टिप्स म्हणजे कणिक आपल्याला अशी पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे 15 मिनिट, त्यामुळे आपली पोळी तोंडात टाकताच विरघळणारी आणि मऊ लुसलुशीत अशी बनते. त्यामुळे कणिक इथं आपण 15 मिनिट पाण्यामध्ये भिजवून ठेवत आहे. कणिक आपली तिकडं तयार होते तोपर्यंत इथं डाळ शिजवूया. डाळ शिजवण्यासाठी इथं आपण एक पेला एवढी डाळ घेतलेली आहे. डाळ इथं आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती कुकरमध्ये घालून घ्यायची. डाळ शिजवण्यासाठी इथं आपण कुकरमध्ये शिजवून घेत आहे. एक पेला डाळीसाठी आपण 4 पेले एवढे पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये थोडेसे छान असा कलर येण्यासाठी थोडीशी हळद घालून घ्यायची. 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात ना तेव्हा पाणी जे बाहेर येतं ना ते तेल घातल्यामुळे पाणी कुकरमधून बाहेर येत नाही, त्यामुळे इथं आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 15 मिनिट इथं कणिक आपण भिजवण्यासाठी पाण्यामध्ये ठेवून घेतली होती, ती आता काढून घ्यायची परातीमध्ये. नंतर आता तिला आपण चांगली मळून घेणार आहे. त्यामुळे पोळ्या एकदम लवलवीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या होतात. त्यामुळे अशी 15 मिनिट कणिक पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आणि नंतर आपल्याला मळायलासुद्धा सोपं जातं. इथं आपण तेल टाकून आता कणिक चांगली मळून घेत आहे. 3 ते 4 मिनिट कणिक इथं आपण चांगली मळून घेतलेली आहे. अशा प्रकारे पोळीसाठी आपण कणिक तयार करून घेतलेली आहे.
डाळ शिजून झालेली आहे. एक पातेलं ठेवून त्यावरती आपण एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. जी डाळ शिजलेली आहे ना ती चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण एक डाळ चेकही करून बघूया, डाळ छान अशी शिजलेली आहे का. मस्त अशी डाळ मऊसूद शिजलेली आहे. डाळीमध्ये एक असा खोलगट भाग करून घ्यायचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते चाळणीमधून खाली जातं. नंतर आपण त्याची ना येळवणी बनवणार आहे. आता गॅसवरती इथं आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळ घालून घेतलेली आहे आणि इथं आपण अर्धा वाटी एवढा गूळ वापरलेला आहे. तुम्हाला गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचा आहे. इथं आपण अर्धा चमचा एवढं तूपही घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे पुरणाला छान अशी चव येते आणि तूप घातल्यामुळे पुरण एकदम मऊसूत असं तयार होतं. इथं गॅसची फ्लेम आपण लो ठेवून पहिल्यांदा ना पूर्णपणे गूळ वितळवून घ्यायचा, नंतर गॅसची फ्लेम फुल करून पूर्णपणे पुरण आपण आता तयार करून घ्यायचं आहे. आता इथं पुरण थोडंसं आपण डाळ मॅश करून घेत आहे, म्हणजे आपलं काय होतं पुरण तयार करताना आपल्याला सोपं जातं, त्यामुळे इथं अशी पावभाजीच्या मॅशरने मी मॅश करून घेतलेलं आहे. आपलं पुरण पूर्णपणे शिजलंय की नाही हे बघण्यासाठी अशी पळी उभा करायची, म्हणजे आपलं पुरण पूर्णपणे पोळीसाठी शिजलेलं आहे. पुरण तयार करण्यासाठी इथे एक मी बाउल ठेवून त्यावरती पुरणाची चाळण ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये पुरण घालून इथं आपण एक ग्लास घेतलेला आहे. ग्लास घेतला म्हणजे काय होतं, आपल्या हाताला ना पुरणाचा चटकाही बसत नाही आणि पुरणही आपलं लगेच तयार होतं. इथं बघू शकता मस्त अगदी आपलं छान असं पुरण तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने ना सर्व आपण ना पुरण ना लगेच तयार करून घेतलेलं आहे, कारण आधी आपण डाळ ना पूर्णपणे चटका देतानाच मॅश करून घेतली होती, त्यामुळे पुरण आपलं लगेच तयार होतं. त्यामध्ये सुंठ आणि विलायची पावडर घालून घ्यायची, त्यामुळे पोळीला छान असा वास येतो. नंतर आपण थोडंसं जायफळही किसून घालत आहे. जायफळ घातल्याने काय होतं, गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, जायफळ घातला की त्याचा स्वाद आणखी वाढतो, म्हणून जायफळ मी इथं घालून घेतलेला आहे. पोळी तयार करण्यासाठी इथं आपण कणिक घेतलेली आहे. पोळीला लावण्यासाठी पीठही घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि पोळीला लावण्यासाठी तेल आपण एक ब्रश वापरलेला आहे, ब्रश वापरणार आहे. इथं मी लिंबा एवढ्या आकाराचा कणकेचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो पिठामध्ये आपल्याला चांगला घोळवून घ्यायचा आहे आणि जशी आपण मोदकाला पारी तयार करतो ना त्या पद्धतीने इथं आपण पारी तयार करत आहे. अंगठ्याने आपण आतल्या साईडला दाबून पुढच्या चार बोटाने पुढे सरकावत जायचं आणि अशी आपल्याला एक पारी तयार करून घ्यायची आहे. जशी आपण मोदकाला तयार करून घेतलेली आहे ना तशीच आपण इथं तयार करून घेतलेली आहे. इथं लिंबापेक्षा जास्त मोठा आपण पुरणाचा गोळा घेतलेला आहे. ते असं अंगठ्याने आतल्या साईडला पुरण कणकेमध्ये दाबून घ्यायचं आणि जी कणिक आहे ना ती चार बोटांनी आणि अंगठ्याच्या साहाय्याने वरच्या साईडला दाबत दाबत गोळा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे आणि त्याला एक अशी शेंडी तयार करून घ्यायची. जशी आपण मोदकाला शेंडी तयार करून घेतो ना, त्या पद्धतीनेच इथं आपण अशी शेंडी तयार करून घेतलेली आहे. जी एक्स्ट्राची कणिक आहे ना ती त्याच गोळ्याला आत लावून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये आपल्याला जास्त असं पुरण पोळीमध्ये माततं. त्यामुळे इथं आपण जी एक्स्ट्राची कणिक आहे ना ती अशीच गोळ्याला लावून घेतलेली आहे. पुरण आता आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि चार बोटाच्या आणि तळहाताच्या मध्ये असं दाबत दाबत पुरण आपल्याला हुंड्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे पोळीमध्ये सर्व साईडनी पुरण भरल्या जातं. पोळी इथं आता आपण लाटून घेत आहे. लाटताना मी काय केलेलं आहे, पोळपाटाला एक सुती रुमाल बांधून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपली पोळी खाली चिटकत नाही आणि जे पोळीला आपण पीठ लावलेलं असतं ना एक्स्ट्राचं, ते पीठ असं सुती रुमालाला चिटकून राहतं आणि ते जास्त पोळीवरती लागत नाही. त्यामुळे इथं आपण खाली एक रुमाल पोळपाटाला बांधून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अशी पोळी लाटून घेत आहे. पोळी लाटायलाही आपल्याला सोपी जाते, त्यामुळे पोळी लाटताना असा एक रुमाल बांधून घ्यायचा. इथं आपण छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटताना अशी अलटून पलटून लाटायची, म्हणजे पुरण आपलं सर्व पोळीमध्ये पसरल्या जातं. त्यामुळे इथं आपण पुरणाची पोळी लाटताना आलटून पलटून लाटून घेत आहे. नंतर आपण काय केलेलं आहे, पाण्यामध्ये जी कणिक भिजवून घेतलेली आहे ना, त्यामुळे आपलं कणिक काय होतं, एकदम लवलवीत आणि मुलायम अशी कणिक तयार होते आणि पोळीसुद्धा तशीच होते, तोंडात टाकताच विरघळणारी होते. इथं आपली पोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण तव्यामध्ये टाकून घेऊया. गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण पोळी घालून घेतलेली आहे. पोळी घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरतीच पोळी आपण भाजून घेणार आहे. पोळीला थोडे थोडे असे बबल येऊ द्यायचे आहे आणि नंतरच मग पोळी आपण ना आता पलटवून घ्यायची आहे. पलटवून घेतल्यानंतर मग आपण त्याला तेल लावून घेणार आहे. इथं तुम्हाला जर ह्या ठिकाणी तूप लावायचं असेल पोळीला तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. इथं मी तेल लावून आता साईड आपण पलटवून घेणार आहे. इथं मी हाताने घेत आहे. जर तुम्हाला चटके वगैरे लागत असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही उलथन्याचा वापर करून पोळी पलटवून घ्यायची आहे. आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा पोळीला तेल लावून घेतलेलं आहे. नंतर आपण पोळी पलटवून घेणार आहे. अशी करून आपण गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि फुल फ्लेमवरती आता आपण पोळी भाजून घेणार आहे. इथं बघू शकता किती छान अशी आपली पोळी फुगलेली आहे. अशाच प्रकारे लवलवीत पोळ्या बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण कणिक ना जर 15 मिनिट पाण्यामध्ये भिजवून ठेवली ना, कणकेला एक शाईन येते आणि पोळी एकदम मुलायम आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी तयार होते. इथं आपण पोळी अशी करून भाजून घेत आहे.
कणिक मळताना जेव्हा आपण साखर घालतो ना तेव्हा पोळीला छान असा एक ब्राउनिश कलर येतो, म्हणून इथं ना मी केव्हाही कणिक मळताना पोळीची त्यामध्ये थोडीशी साखर घालून घेते आणि कणिक पण आपली चिकट होते, पोळी आपली फुटत नाही, म्हणून कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची. आता इथं पोळी आता आपण अशी दुमडून भाजून घेत आहे, म्हणजे तिचा एकही काठ कच्चा राहत नाही अशी दुमडून भाजून घेतल्यामुळे. इथं आपण अशाच पद्धतीने पोळी भाजून घेतलेली आहे. छान अशी आपली पोळी भाजूनही झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये ना तिला काढून घेऊया. मस्त अगदी छान अशा पोळ्या तयार होतात. इथं आपण सर्व पोळ्या अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. इथं आपण सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त अगदी छान अशा आपल्या सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत, एकदम लवलवीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. इथं आपण पोळ्या 9 ते 10 करून घेतलेल्या आहेत. आता एक पोळीसुद्धा आपण उघडून बघूया. मस्त अगदी छान असं काटापर्यंत ना पोळीमध्ये पुरण येतं. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की अशा पोळ्या करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.